नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. हैद्रा येथील हजरत ख्वाजा हाजी सैफुल मुलूक चिस्ती दर्गा परिसरात विविध विकास कामांना गती. अक्कलकोट तालुक्यातील हैद्रा येथील सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असणाऱ्या हजरत ख्वाजा हाजी सैफुल मुलूक चिस्ती कादरी दर्गा परिसरात विविध विकास कामांना गती आली असून दर्गा परिसरातील सुविधांवर भर देण्यात येत असल्याची माहिती हजरत ख्वाजा सैफुल मुलूक चिस्ती दर्गा ट्रस्ट चेअरमन रफिक सिराजुद्दीन मुजावर कादरी यांनी दिली आहे. अक्कलकोट तालुक्यातील हैद्रा येथील हजरत ख्वाजा हाजी सैफुल मुलूक चिस्ती दर्गा हे देशभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी सर्वधर्मीय लोक दर्शनासाठी येत असतात. हजरत ख्वाजा हाजी सैफुल मुलूक चिस्ती दर्गा ट्रस्टकडून दर्गा परिसरात विविध विकास कामे करण्यात येत आहेत. सध्या दर्गा परिसरात 36 दुकानगाळे काढण्यात आले आहेत. तसेच उघड्या नाल्यावर मुरूम भरून बंदिस्तीकरण करण्यात येत आहे. उघड्या गटारी या बंदिस्तीकरण केल्या जात आहेत. दर्गा परिसरात मोठ्या प्रमाणात स्वच्छता करण्यात येत आहे. दर्गा ट्रस्ट चेअरमन रफिक मुजावर हे स्वतः थांबून ही कामे जातीने लक्ष देऊन करून घेत आहेत. दर्गा ट्रस्टच्या 4 एकर जागेत गार्डनची निर्मिती करण्यात येणार आहे. भक्तांच्या राहण्यासाठी चांगल्या रूम निर्माण करून भक्तनिवास उभे केले जाणार आहे. तसेच दर्गा परिसरात वाहन पार्किंगची व्यवस्था केली जाणार आहे. कंदुरी करणाऱ्या भक्तांसाठी 100 रूमची निर्मिती केली जाणार असून याचे काम हे पुढील 20 दिवसात पूर्ण केले जाणार आहे. दर्गा परिसरात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या 1 कोटी 34 लाख निधीतून दर्गा परिसरातील सिमेंट कॉन्क्रिटीकरण पूर्ण करण्यात आले असून आता पेव्हिंग ब्लॉक गट्टू बसविले जाणार आहेत. भक्तांसाठी पाण्याची सोय व्हावी यासाठी 2 बोरद्वारे पाणी व्यवस्था केली जाणार आहे. तसेच दर्गावर सुशोभीकरण केले जाणार आहे. दर्गासमोर 150 बाय 100चा मोठा हॉल निर्माण केला जाणार असून परिसरातील मशिदीचे बांधकाम हे 15 दिवसात सुरू केले जाणार आहे. दर्गा ट्रस्टकडून अंदाजे 2 कोटी रुपयांची विकास कामे सुरू आहेत. भक्तांनी यासाठी देणगी स्वरूपात सहकार्य करावे असे आवाहन हजरत ख्वाजा हाजी सैफुल मुलूक चिस्ती दर्गा trust chairman Rafiq Sirajuddin Mujawar Qadri, vice chairman Bandenawaz Talab Ali Mujawar व ट्रस्ट सदस्य यांनी केले आहे.